Nasir electronics mobile, computer, furniture, e bike, भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: नासिर electronics and mobile shoppe, computer, e bike, भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
आरग बेडग मार्गावरील चालू असणारे बस फेऱ्या कमी केल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय. मिरज पूर्व भागातील मोठी बाजारपेठ असणाऱ्या आरग बेडग मार्गावर बस फेऱ्या कमी केल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. दररोज रात्री मिरज ST बस स्टँडवरून 8 वाजता मिरज लक्ष्मीवाडी आणि रात्री 9 वाजता मुक्कामी बस नेहमीच सोडण्यात येत होती. परंतु परिवहन महामंडळाने अचानक या दोन्ही बसेस बंद केल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. आरग बेडग, लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी, लिंगनूर, खटाव या सीमा भागातील प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. या मार्गावरील असंख्य प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा मोठा तोटा सहन करावा लागत आहे. या मार्गावर परिवहन महामंडळाला देखील चांगले उत्पन्न मिळतं, परंतु अचानक दोन्ही बसेस बंद केल्याने पुरुष, महिला, वयोवृद्ध यासह प्रवाशांची गैरसोय होत आहे. सध्या शाळा सुरू होण्याचे दिवस असल्याने रात्रीच्या बसेसला नेहमी गर्दी असते. त्यामुळे परिवहन महामंडळाने याचा विचार करून या दोन्ही बसेस नियमित सुरू करण्यासाठी शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख महेंद्र भाऊ चंडाळे यांनी या भागाचा पाठपुरावा करून विभागीय नियंत्रण राज्य परिवहन विभाग सांगली यांना निवेदन देऊन या दोन्ही बसेस चालू करण्याची निवेदनाद्वारे मागणी केली.